नमस्कार. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिना रुपये पंधराशे असा आर्थिक लाभ डीबीटीद्वारे डायरेक्ट बँक खात्यात प्राप्त होत असतो. नोव्हेंबर पासून तुमच्या बँक खात्यात पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये होणार आहेत. याची घोषणा नुकतीच मंत्र्यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठा बदल जो आहे तो आता वेबसाईटवरती करण्यात आला आहे. वेबसाईटवरती नवीन दोन ऑप्शन ऍड करण्यात आलेले आहेत. त्याबद्दल भरपूर लोक चर्चा करत आहेत की पैशाची वसुली होणार आहे का, कारण नवीन जे दोन ऑप्शन आहेत ते वेबसाईटवरती ऍड झालेले आहेत. याची जी माहिती आहे ती आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहे. पोर्टलवरती दोन ऑप्शन ऍड झालेले आहेत. पहिला जो ऑप्शन आहे तो म्हणजे संजय गांधी योजना. संजय गांधी योजनेअंतर्गत ज्यांना पैसे मिळतात त्या संदर्भातला ऑप्शन आहे. तो ऑप्शन नक्की काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. आणि दुसरा ऑप्शन जो आहे तो म्हणजे तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले आहेत ते सुद्धा आता तुम्हाला ऑनलाईन चेक करता येणार आहे. काय काय बदल आहे तो आज आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे सर्व महिलांना याची माहिती मिळेल. आणि आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला तर आता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर बघा, सर्व माहिती समजून घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. ची जी लिंक आहे ती मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. नंतर बघा, तर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर इथे मुखपृष्ठ म्हणून आहे. इथे योजनेची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यावर क्लिक करून ती बघू शकता. आवश्यक कागदपत्रे काय काय लागतात हेही तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, इथे पोर्टलवरती तुम्हाला एकूण किती अर्जदारांनी फॉर्म भरलेला आहे त्याची संख्या इथे तुम्हाला दिसेल. किती फॉर्म मंजूर झालेले आहेत ते तुम्हाला इथे कळेल पोर्टलवरती. त्यानंतर बघा, अर्जदार लॉग इन मध्ये तुम्हाला यायचं आहे. अर्जदार लॉग इन मध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड मध्ये जाऊन तुम्ही जो पासवर्ड टाकलेला आहे तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर एक कॅप्चा इथे जनरेट होतो. हा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर ओपन होतो. त्यामध्ये बघा, इथे ऍप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे जे ऍप्लिकेशन सबमिट झालेले आहेत त्याबद्दल तुम्हाला इथे माहिती मिळेल. आता बघा, या पेजवर आल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम तुम्हाला तुमचे नाव दिसेल, त्यानंतर ऍप्लिकेशन नंबर दिसेल तुमचा इथे या ठिकाणी. नंतर तुमचा फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथे दिसेल.
ऍप्लिकेशन स्टेटस तुमचं अप्रूव्ह आहे, म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. आता बघा, या ठिकाणी दोन ऑप्शन इथे ऍड झालेले आहेत. पहिला आहे संजय गांधी योजना. आता बघा, इथे तुम्हाला दिसत असेल, इथे नो आलेला आहे, म्हणजे हे ज्या महिलेने हा फॉर्म भरला आहे ती संजय गांधी ही जी योजना आहे तिचा लाभ घेत नाही, म्हणून इथे नो आलेला आहे. म्हणून ही जी महिला आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ती पात्र आहे. आता जर बघा, काही काही महिलांचे इथे यस येतात, म्हणजे त्या महिला संजय गांधी या योजनेचा लाभ घेत आहे. मग अशा महिलांचा यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ या महिलांना यापुढे घेता येणार नाही. कारण बघा, कुठल्याही महिलेला कोणत्याही एकाच शासकीय योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता बघा, दुसरा जो ऑप्शन आहे तो इथे ऍक्शन म्हणून तुम्हाला दिसत आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर ओपन होईल. इथे ओपन केल्यानंतर इथे बघा, तुमचा ऍप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री, म्हणजे तुमची तुम्हाला आतापर्यंत जे या योजनेअंतर्गत पैसे तुमच्या बँक अकाउंटवरती जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि इथे बघा, टोटल अमाऊंट ट्रान्सफर, म्हणजे टोटल किती अमाऊंट आतापर्यंत तुमच्या अकाउंटला योजनेअंतर्गत मिळालेली आहे हे तुम्हाला इथे दिसेल. टोटल किती हप्ते जमा झालेले आहेत या यावर बघा, तुम्ही ऍप्लिकंट नेम तुमचं नाव दिसेल, तुमचं बेनिफिशियरी नेम म्हणजे तुमचं नाव, कोणत्या बँकेमध्ये तुमचं हे पैसे जमा झालेले आहेत त्या बँकेचं नाव तुम्हाला इथे दिसेल, अकाउंट नंबर आणि किती अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेली आहेत, किती हप्ते तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत हे तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे अपडेट आलेले आहेत ते तुम्ही सुद्धा चेक जाऊन चेक करू शकता. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करा. अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या योजनेची माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.